बीडमध्ये अवकाळी पावसामुळे पिकांचं नुकसान झालंय चाकरवाडीतील शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे प्रशासनानं पंचनामे करून मदत देण्याची मागणी देखील केलेली आहे बीड जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसासह वादळी वाऱ्यानं शेती पिकांचं मोठं नुकसान केलंय आणि यामध्ये टरबूज कांदा बाजरी पपईसह अन्य पिकांचा समावेश आहे यावर अतोनात नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे एक बाजरी फिरली होती आता बारा महिन्याचा अन्नधान्य शेतकऱ्यासाठी खाण्यासाठी आपण केलेली होती पण अवकाळी बाजरी जेवढी आहे ती पूर्ण उगवण्याची क्षमता झालेली आहे तेवढी जिल्हा प्रशासनाला आपली विनंती आहे की आम्हाला थोड मदत करण्याची गरज आहे आपलं पपईचा बाग आहे कमीत जास्त एक एकर एक त्या वादळी वाऱ्यामुळे पावसामुळे पाच सहा दिवस झालं पाऊस चालू आहे पूर्ण झाडं पडलेत पपई खाली पडून सडून गेल्यात सगळ्या कोणता व्यापारी यायला तयार नाही काय नाही त्याच्यामुळे आपलं पण खूप प्रमाणात नुकसान आहे त्या जिल्हा प्रशासनाला आपली हो एवढीच विनंती राहीन की त्यांना येऊन पंचनामे हे करून आमचे नुकसान भरपाई द्यावी आपल्याला आपल्या विक्रीच्या हे दहा दिवसापासून अवकाळी चालू आहे याच्यामध्ये कम्प्लीट आपली जवळपास चार लाख रुपयाचं नुकसान झालंय याला खर्च किमान दोन लाख रुपये प्लस झालेला याला मल्चिंग ड्रीप भेसळ खत औषध सर्व काही मिळून जवळपास दोन शंभर टक्के नुकसान आपलं व्यापारले एक टरबूज आपलं विकला गेला नाही पूर्ण टरबूज हे अवकाळी पावसामुळे शेतातच पडू नये आता तुम्ही बघू शकता जवळपास पन्नास टन माल आता हे पडू नये प्रशासनाकडे काय मागणी प्रशासनाकडे एवढीच मागणी की प्रशासनाने पंचनामे करून किमान आम्हाला खर्चाची तरी तजवीज करायला पाहिजे बाकीच प्रॉफिटचा तर काही विषयच नाही पण मुद्दल खर्च जो गेलाय